अरे पिंटिया, काल कुठे गेलता?
बोल की.
दिसला नाही दिवसभर.
काय बाबा काय सांगायचं तुला, भलेच काय दुनियेत राहील नाही. ये तर बस, सांगतो तुला काय.
आता काय इथं सांगू ना मी तुला.
ये तरी
बस थांब आलो.
बस.
सांग आता.
अरे परवा व्हॉट्सअपवरती एक मेसेज आला होता, त्यात बारक्या पोराचा एक फोटो होता. आणि त्या पोराला ना इकडून तिकडून नळ्या घातल्या होत्या, काहीतरी किडनीचा प्रॉब्लेम आहे म्हणून असं सांगितलं होतं. आणि त्या पोराला ब्लड लागणार आहे, अर्जंट ब्लड लागणार आहे असं पण लिहिलं होतं. आणि त्या पोराचा आई बाप गरीब असल्यामुळं ज्याच्यात माणुसकी जिवंत आहे त्यानं रक्तदान करा असं पण लिहिलं होतं. मग मी विचार केला, आपण पण रक्तदान करायचं, आपण जायचं रक्तदान करायचं. मग काय, थेट गेलो सिव्हिलला, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो आणि वार्ड वार्ड हुडकला, वार्ड वार्ड हुडकला, पण काय बारकं पोरगं काय मला सापडलंच नाही. शेवटी वैतागून काय सिस्टरला विचारलं, सिस्टरला तिथे मेसेज दाखवला, सिस्टर लागली माझ्या हसायला. सिस्टरने त्या सगळ्या माणसांनी बोलवून ते माझा किस्सा सांगितला आणि मलाच काढलं मापा तिथं. मग काय थोडा मारल्या गेला, माघार घातला.
अरे तू बी फसलास का?
म्हणजे
परवा मला बी असाच मेसेज आला होता माझ्या मोबाईलवर, त्यात बी अशाच पोराचा फोटो होता, नाका तोंडात नाळ्या घातलेल्या.
बर
फोटो बघून मला तर लवकर रडायला आलं. मग तुला आणि त्यातला खाली लिहिलं बी होतं, या मुलाला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्या बी आईबाकडे इलाजासाठी पैसे नाहीत, आणि हा मेसेज तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेंड करा, मग त्या मुलाच्या आईबाकडे इलाजासाठी पैसे मिळते. अरे मग काय, माझ्या मोबाईल मध्ये होतं ना ते सगळ्यांनी मेसेज सेंड करून टाकला.
काय म्हणते,
आणि काय लागा, अशी माझ्याकडे अशी इडी होती काय, त्याने बी त्यांच्या मित्राने तो मेसेज सेंड करून टाकला. आणि ही अशी शहाणी होती की नाही, ते लगा मलाच येड्यात काढले.
काय म्हणते,
मग तर काय लागा.
आईला माणसं कधी आणि कसे गंडवली का सांगता येत नाही.
लागा पिंट्या, घरात म्हातारे आजारी आहे, तिला तुला दवाखान्यात न्यायचं होईना आणि मोबाईलवर मेसेज बघून दवाखान्यात गेलाय तुम्ही. लागा म्हातारीला दवाखान्यात नेला असतं तर तुला पुण्य तरी मिळालं असतं की.
अरे मान्या, मी काय तुला एवढ्या दगडात काळजात वाटली वेळ. अरे आमची बायको म्हणाली म्हातारीला काम लागते म्हणून म्हातारी नाटक करते.
वार पकड्या म्हणजे तो गावात वाघ, माणसं म्हणजे काय गडी छतार काढून फिरतोय आणि घरात काय शिळी बायका पुढे काय मात्र चालत नाही बघ.
म्हण्या ती फॅमिली त्याच्या सोड, असलं जवळ जवळ उकरडा किती जर उकरला तर त्यात काय करणार?
नो म्हण्या, तू ती एकता ग्रुप मध्ये का लेफ्ट झालास?
ग्रुपचं नाव काय? एकता ग्रुप. मेंबर कमी आणि ऍडमिन जादा, आणि त्यात तुमच्या 17 पार्ट्या. आम्ही एखादा मेसेज सेंड केला तर कोण असं बी करत नाही, म्हणून मी आता माझा दुसराच ग्रुप काढलाय, एकटाच टायगर ग्रुप, त्याचा ऍडमिन बी मीच आहे.
कुठला रे? होय ती जाऊ दे. आला का ती वेब सिरीज खुलं आणले गावात खरं, पण मला नाही आवडत गाड्या सक्सेस.
आपणाला काय कळतंय त्यातलं? मोठ्या लोकांचा खेळ आहे तिथे.
ती बी खरंच आहे म्हणा. फिरून माहिती तू जा की हिरो म्हणून तुला घेतील बघ लगेच.
आला का ह्याला काय आता म्हणजे सगळं शूटिंग स्टँडवरच करायला लागेल. हिचं कसं आहे माहिती आहे का, 12 वाजले म्हटले याचा मुक्काम स्टँडवरच. एकची गेली की अडीचची, आणि अडीचची गेली की
4:30.
इष्टी रे.
पर्सनल वर जायला बघ पिंट्या.
अरे भांडताय कशाला रोहित्या, एकदा ट्राय मारच लागत.
आला का त्या मारत उठलाय.
तिकडच चाललोय, बघू कसं जमतंय. ए सुन्या, उडी मांडून ठेव रे. चल रे म्हण्या, जरा जाऊन ये.
बाबासाहेब, आबांनी परत politics केलं राव आपल्या बरोबर. तंटामुक्त समितीचं अध्यक्षपद मागितलं तर हागणदारी गाव मुक्त समितीवर घेतलं राव तुम्हाला.
आम्ही तुमचं कार्यकर्ता म्हणून घरकुलाच्या यादीत आमचं बी नाव वगळलं.
या आबाचं काही तर केलं पाहिजे आता. आता गप बसून नाही चालायचं बाबासाहेब आपल्याला.
बर, मग लागा तयारीला. यावेळी सोसायटीला आपलंच पॅनल लावायचं.
म्हणजे डायरेक्ट वारच.
होय, आता होऊन जाऊ दे आरपार. गावाला कळलंच पाहिजे खरा हिरो कोण आहे ते.
आपलं थोडं लेट असते आणि एकदम थेट असते.
बाबा, वेब सिरीज मध्ये जाऊया का आपण?
हा बरोबर.
तुमच्या बिगर त्यांचा पत्ता बी हालायचा नाही आणि आवळा देऊन कोहळा काढल्याशिवाय आजकाल जमत बी नाही. त्या तुम्ही हिरोचा रोल घ्या.
बर,
इकडं तिकडे तुमच्या नावची आवाज आली पाहिजे आणि या वादळात आबाचा पत्ता उडून तर गेला पाहिजे, नाहीतर कट तर झाला पाहिजे. कसं?
म्हणजे डायरेक्टरची भेट घ्यायला लागणार आपल्याला. आपण एक काम करूया, उद्या जाऊया, तिथल्या परिस्थितीचा अंदाज घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल. आणि एकदा त्यांच्या तोंडून आपल्याला कळलं की त्यांना काय पाहिजे, मग काय जाळ आणि दूर त्यांच्या.
आईला राजा, मुहूर्ताचा कार्यक्रम एक नंबर झाला बघ.
मग काय तर aaba आणि baba दोघं बी टाळ्या वाजवत होती, पण तोंड पाक हागाय गेल्या का चालते लागा त्यांची.
पण राजा, पोरांनी बोलवून नारळ फोडला डोसकं कोणाचं र? तुझं का डायरेक्ट साहेबाचं?
ते ग बसा, ते डायरेक्ट साहेब आधीच खवळ माझ्यावर, त्यांना वाटतंय दोघांना मीच बोलवतो म्हणून. तर येईलच एवढ्यात विषय बंद करा.
<laughs> म्हणजे आलिया भट आणि विषय कटला नाही की.
राजा, पण वेब सिरीज मध्ये का मिळालं पाहिजे बघा आम्हाला.
माझ्या कामाचा पत्त्या नाही आणि तुमचं काय सांगू मी.
काय बी करून जमू लागा, पण सुप्रीला वचन दिले म्या आयुष्यात काय तर करून दाखवीन म्हणून.
काय कुणी कुणाला काय दिलंय जरा आम्हाला पण कळू दे की.
नाही नाही, असंच आपलं.
बरं ते जाऊ दे, आज आपल्याला एका डिफरंट subject वरती डिस्कशन करायचं. म्हणजे विषय असा आहे की विषय काय, आपल्याला वेबसिरीज बनवायची, तर त्या वेब सिरीज साठी subject कुठला घ्यायचा ह्याच्यावरती आपल्याला डिस्कशन करायचं. म्हणजे आपला subject जो आहे तो असा ग्रामीण जीवनाशी निगडीत असला पाहिजे. म्हणजे ऍज ए डायरेक्टर म्हणून मला काहीतरी डिफरंट करायचं आहे. तर आपला subject कसा एकदम न्यू असला पाहिजे. म्हणजे बघा असा एकदम झटका झाला पाहिजे, झटका. म्हणजे ते असतं बघा जातपात, बेरोजगारी, गरिबी, rajkaran आणि मग त्यातनं उमलणारं असं एक प्रेम, असा एकदम असा subject आहे ना आपला, न्यू असला पाहिजे, एकदम न्यू.
एवढंच होय, लय विषय आहे आपल्याकडे.
अरे गाव म्हणलं का विशेष विषय.
पण मी काय म्हणतोय, खाली आईची संगी नाही का, ती रामाताच्या साहेबाबरोबर पळून गेली, त्याच्यावर बनवायची का वेब सिरीज?
वा वा, म्हणजे लगेच झालं त्यांचं. अरे वा वा वा, जातपात, श्रीमंत गरीब, घरातून विरोध, गाव भावकी पाहुणं, आहा एकदम इंटरेस्टिंग.
ए तसलं काय नाही, 2 दिवसांना आपण झाले करला ती आणि संगीला विचारलं, संगी म्हणत्या आम्ही फक्त फिरून आहोत म्हणून.
अरे मग घरच्याच काय स्टँड यावर?
कसला आला स्टँड, दुसऱ्या दिवशी बाण लगेच लावून दिलं मामाच्या पोरग्यावर तिचं.
पण ती जाऊ दे, एखादा दुसरा विषय सुचवला तरी.
हागणदारी मुक्त गाव एक भानगड असा विषय घेतला तर?
आता हे काय नवीन?
अहो आत्ताच आपलं गाव हागणदारी मुक्त झालंय असं घोषित केलंय सरकारने.
अरे मग ह्यात काय स्टोरी? हे तर चांगलंच झाले ना.
ते फक्त कागदावर. अहो गावातले अर्धे लोक त्या शेळ्या बांधतात, कोणी त्या कोंबड्या खुरू ठेवतात, तर कोणी आडवे सामान ठेवते.
अरे मग ह्याची काय सोय?
याची अखिल भारतीय टंबल संघटना जिंदाबाद.
नको नको नको, subject मध्ये काय फील यायला पाहिजे.
मोबाईल चार्जिंग एक जागतिक समस्या, हा विषय घेऊया का?
अरे काय चाललंय हा? अरे काय तर दर्जा काय क्लास नावाचा काय हे आहे का नाही तुमच्याकडे काय?
rajkaran गजकारण, नाहीतर पाण्याविना शेती जशी बायविना प्रीती. आला ग्रामपंचायतचा फंड, टक्केवारी घेणारे झाले उदंड.
असा विषय घेऊ का? आता ऐका, मला ना एक वेगळा subject सुचलाय. कसं तुम्हाला सांगतो. एक गाव आहे, गाव कसं हे आपल्यासारखंच. गावात विकास सोडून सगळं झालं. त्या गावात एक आपला हिरो आहे, हिरो. ओके, हिरो आहे गावात. तो हिरो काय करतो, घरातलं कुठलंच काम करत नाही. एक दिवशी गावात पाणी येत नाही प्यायला, मग पाणी आणायला घरची त्याला पाठवतो, पाण्यावर जातो नळावर. तिथं जातो, असा पाणी भरत असतो, तेवढ्याच समोर आपली हिरोईन येते. मग हिरोची आणि हिरोईनची दोघांची नजर नजर, मग लव्ह ॲट फर्स्ट साईट, मग दोघांचं प्रेम होतं. मग व्हॉट्सअप नंबर, व्हॉट्सअपवर चॅटिंग, मग गावात हळूहळू बोबाटा. मग तिच्या हिरोईनच्या आईला बी कळतं आणि भावाला बी कळतं. दोघाला हिरोईनला घेतात आणि देतात इष्टीत बसून जा मामाच्या गावाला. हिरो आपला इष्टीच्या मागं पळतोय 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 पळतोय, इष्टी काय सापडत नाही. शेवटी हिरो आपला वैतागून बसतो. आणि मग इथं आपण एक सॅड सॉंग टाकायचं. आता सॅड सॉंग कसं टाकायचं समजा, आपण सॅड सॉंग असं टाकतो, गेली कुठं गावना बोलल्या बिगर रावना, अरे गेली कुठं गावना बोलल्या बिगर रावना, टाकू का यब्बीवर पोस्ट न वाटत या मला वाटत या आता वाटत या फिलिंग आलो न नुसत ग वाटत या फिलिंग आलो न नुसत, असं एक सॅड सॉंग टाकायचं आपण. हा, मग नंतर काय होतं, हे बरेच दिवस निघून जातात. हिरोला काय फोन नाही, मेसेज नाही, काय नाही. हिरो आपला सायलेंट मोडवर.
मग काही दिवसानंतर हिरोचा मोबाईलची लाईट लागते. मग हिरोचा मोबाईल घेऊन बघतो, काय आलंय, हिरोईनचा मेसेज. मग हिरोईनचा मेसेज आला, हिरो मेसेज करतो, हिरोईन करते, हिरो करतो, हिरोईन करते. परत बोलणं चालू होतं. बोलणं चालू होत होत हळूहळू भेटायला चालू करतं. मग भेटत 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 जातात. मग हळूहळू दोघं ठरवलं की आता काय पण होते आपण लग्न करायचं. पण समाजाला मान्य नाही होय, प्रस्तावित समाज आहे, त्यांना मान्य नाही. मग ती काय करतात, हिरोईनला उचलतात आणि तुझं जबरदस्तीने लग्न लावून जातात. हिरो आपला नाराज होतो. आता त्याच्याकडे काय उपाय आहे दुसरा, उठतो आणि शहराला निघून जातो काम करायला. झाला हा आपला शेवट. कशी वाटली स्टोरी? एकदम न्यू आहे का नाही? आजपर्यंत कुणी केली नसेल, एकदम न्यू स्टोरी. म्हणजे मला तर वाटतंय ही स्टोरी आपण केली की 5-6 अवॉर्ड तर आपलं कुठे गेलं नाही. म्हणजे बेस्ट हिरो म्हणू नका, बेस्ट हिरोईन म्हणू नका, डायरेक्टर तर राष्ट्रीय पारितोषिक आहे आपल्याला, टेन्शन घ्यायला नाही. ठरलं तर मग ओके, हे subject फायनल करायचा. ओके डन, चला हा
एकदम भारी करूया मग सुरुवात शूटिंगला.
चला करूया.
आणि लगा त्यात खाली लिहिलं बी होतं.
तुझा डायलॉग की दशरथ
जिकडं तिकडं तुम्ही त्याच्यात
आणि टक्केवारी झाले उदंड.
आला ग्रामपंचायतीचा फंड, आला ग्रामपंचायतीचा फंड, टक्केवारी घेणार झाली उदंड. असलं
गोष्ट एका वेब सिरीज ची. सबस्क्राईब करा,
लाईक करा
आणि शेअर करा
आणि कमेंट करायला विसरू नका.